महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर या कोल्हापूर जिल्ह्याचे दुसरे नेते छत्रपती शाहू आघाडीचे नेते राजे समरजित सिंह घाटगे साहेब, उमेदवार सर्व ज्येष्ठ मंडळी दत्तामामा खराडे, रणजित आहे आणि खास करून आमचे सचिन मेंढके आणि वर्षा राणी मेंढके माजी नगरसेविका यांचा आभार मानतो, कारण प्रभाग सात मध्ये तिने अपक्ष फॉर्म भरला होता. आज तिने साहेबांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन उमेदवारी मागे घेऊन आमच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. आणि उपस्थित समोर सर्व आया बहिणी, ज्येष्ठ मंडळी आणि तरुण मित्रांनो, मुरगुड नगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही रा-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय मुश्रीफ साहेब आणि राजे समरजित घाटगे आणि रणजितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही समोर जातो. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की गेल्या म्हणजे गेल्या पाच पाच सहा वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष म्हणून या नगरपालिकेचं काम केलं. हे काम करत असताना मुरगुड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं. आज जे नेते मंडळी आम्हाला लाभलेले आदरणीय मुश्रीफ साहेब, राजे समरजितजी घाटगे साहेब, हे सुद्धा नेते हे निस्वार्थी, निष्कळंक आणि सर्वसामान्यांचं हित जपणारे, लोकांना सेवा देणारे, लोकांचे सतत काम करणारे, कधीही तुम्ही चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध असणारे नेते मंडळी आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही नगरपालिका निवडणूक लढतोय. मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच सांगतो की ज्याप्रमाणे कागल शहराचा विकास झाला, कागल शहरात मुश्रीफ साहेबांनी त्या मागच्या निवडणुकीत मुश्रीफ साहेब म्हणत होते की कागलची मी बारामती करतो आणि कागलची बारामती करतो म्हणून त्यांनी कागल शहराचा विकास केला. भरपूर पैसे आले, जवळजवळ शंभर दोनशे कोटी रुपये आणून कागलचा विकास केला. परंतु आज आम्ही आज इथं सांगू शकतो की आम्ही का मुरगुड हे कागल सारखं करू शकतो, एवढं तरी आम्ही करायला आमची क्षमता आहे ती करून दाखवतो आणि तेही साहेबांच्या आणि राजेंद्र साहेबांच्या नेतृत्वाखाली करू शकतो. त्यासाठी तुम्हाला आज आम्ही विनंती करतो. मित्रांनो, आज ही, ही बाजारपेठ आहे राजे, ही बाजारपेठ तुमच्या पूर्वजांनी वसवली. अशी बाजारपेठ कुठे महाराष्ट्रात कुठं असेल असं मला माहीत नाही. हे मुरगुडला आणि जयसिंगपूरला अशी दोन बाजारपेठ वसवल्या. आज तुम्ही बघितला, एक पोलीस स्टेशन जवळ उभा राहतो नाक्याचं टोक दिसणार नाही, नाक्याला उभा राहतो पोलीस स्टेशनचं टोक दिसणार. अशी सुंदर बाजारपेठ आम्ही वसवली. ह्या बाजारपेठेत सुद्धा अशी म्हणजे एवढी मोठी बाजारपेठ कुठंच नव्हती, परंतु ह्या बाजारपेठेचं जे डेव्हलप झालं, हा जो रस्ता झाला गटर टू गटर, हा फुटपाथ झाला, हे जे लाईट लागलं, हे पामची झाडं लागली, हे सगळे झाले मुश्रीफ साहेबांनी मुरगुड शहराला जे साडे दहा कोटी रुपये ठोक अनुदान दिलं, त्याच्यातनं आज हा विकास झाला. हे सगळ्या व्यापाऱ्यांना माहिती आहे, या मुरगुड शहरातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना तिची कल्पना आहे, कारण ही एवढी सुंदर बाजारपेठ असून ह्या बाजारपेठेत मंगळवार व्यतिरिक्त व्यवसाय करायचा म्हणजे व्यावसायिकांची सुद्धा अडचण होती. आपला हेतू एकच होता की जसं शिमल्याला मॉल रोड आहे त्या पद्धतीने या मुरगुड शहराचा विकास व्हावा, जेणेकरून या आजूबाजू खेडेगावातील लोक या मुरगुड शहरात मुरगुड शहरात यावी आणि या बाजारपेठेला बघावी आणि दुकानाचे बोर्ड एकसारखे असावेत, रस्ते सुंदर असावेत, काहीतरी इथे घ्या घ्यावं तिने कुठं खरेदी करावी आणि जेणेकरून या बाजारपेठेत वर्दळ वाढावी आणि वर्दळ वाढल्यानंतर इथल्या माणसाचं राहणीमान, आर्थिक सुबत्ता यावी आणि महाराष्ट्र राहणीमान सुधारावं यासाठी आम्ही बाजारपेठ डोळ्यासमोर ठेवून डेव्हलप केली.
ते भैया बोलवलं होतं ना. ते थांबले दुकान ते. नाही, आईस्क्रीम खायला.
आज काही मंडळी म्हणतात तिने काहीतरी व्हिडिओ काढला आणि ते दाखव, ते व्हिडिओ दाखवतात की बाजारपेठ आम्ही हे केली. अरे तुम्हाला काय माहिती आहे, कुठल्या पैशात हे धरलं, कशात धरलं, त्यांना काही माहित नाही, कुठलंही माहित नाही. हे जे पामची झाडं साहेब दिसतात, विशाल सूर्यवंशीने हे पाम पैशानं दोन हजार रुपयाला विकत घेतलं आणि स्वतःच्या पैशाने ही पामची झाडं लावली. विघ्न संस्थेच्या मंडळींनी यात खोडा घातला आणि विशाल सूर्यवंशी आणि माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली, फॉरेस्टला गेली, कलेक्टरना निवेदन दिलं, परंतु त्यांची दाद घेतली नाही. ही जर पामची झाडं जर वाढली असती तर एवढी सुंदर बाजारपेठ दिसायचा त्यातलाच भाग होता, परंतु ही माणसं विकासात खोडा घालणारी माणसं आहेत. हा समोरचा राजीव गांधी चौक आहे, हा राजीव गांधी चौक सुद्धा आपण एखाद्या किल्ल्याचा दगडी करायचा ठरवला होता, त्या त्या कामात सुद्धा या मंडळींनी जे स्थायीला त्यावेळी विषयाला त्यावेळी स्थायीला हा विषय हाणून पाडला आणि ते सुद्धा डेव्हलप करून दिलं नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, मुरगुड शहराचा विकास जो पाच वर्षात झाला, मागच्या पंचवीस इथं आता इथं बऱ्यापैकी आमच्या आया बहिणी बसल्या, ह्या म्हणजे आज आलेल्या नाही, या मुरगुड शहरात त्यांचं लग्न होऊन कधी तर पंधरा वीस वर्षा पंचवीस वर्षापूर्वी या मुरगुडा झाल्या. इथं आमच्या मान्याची आजी बसल्या, ही तर मला वाटतं पन्नास साठ वर्षापूर्वीची, म्हणजे सतरा सतरा ऐंशी वर्ष वय असेल तुझं, या मुरगुड शहरात आली आणि तिला मुरगुड माहित आहे. आणि आजचं जे पाच सहा वर्षातलं मुरगुड आहे तिची सुद्धा तिला कल्पना आहे. निश्चित ह्या गावचा जो पाहुणा या बाजारपेठेत येईल तो बघून त्या पाहुणा ह्या बाजार सगळ्या मुरगुडकरांना सांगणार की मुरगुडात फरक निश्चित फरक झालाय, मुरगुड डेव्हलप झालंय, मुरगुड चांगलं झालंय. आणि हे सगळं जे आम्ही केलं हे नेते मंडळीच्या नेतृत्वाखाली मुस्लिम साहेबांची साथ होती, राजे साहेबांचं मार्गदर्शन होतं, म्हणून आम्ही डेव्हलप केलं. मी आज तुम्हाला खरोखर सांगतो, जे अंबाबाईचं मंदिर, ह्या सगळ्या बायका मला वाटतंय सगळ्या तुमच्या मुली बाई सगळ्या सगळ्या ह्या वास्तुक सोहळ्याला आल्या होत्या. त्यावेळी त्या स्टेजवर हे मंदिर कुणी केलं म्हणून सांगितलं, नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी केलं. बरोबर आहे ना? म्हणाले का नाही भुई मॅडम? म्हणाले ना? म्हणाले. आणि आता काहीतरी क्लिप दाखवत्या की आम्ही केलं म्हणून. आता काय बोंबलाचं काय सांगा, हे देवाच्या बाबतीत लबाडी करतात, म्हणजे देवाला सुद्धा देवाच्या कामात सुद्धा लबाडी करतात. ती माणसं तुमच्या आमच्या बाबतीत लबाडी करायला मागं पुढं बघणार नाही, म्हणून तुम्ही आम्ही सावध राहायचं आहे. ही मुरगुड नगरपालिकेची इमारत सगळं गळत होतं, बसायला जागा नव्हती, ती इमारत आपण नूतनी नूतनी करून गेलं. त्यात सुद्धा मुश्रीफ साहेबांनी एक कोटी रुपये द्यायचा निधी केला. हे शिवाजी महाराजांचा पुतळा अर्ध पुतळा होता, संजय दादा मंडळ आमचे नेते त्यावेळेचे, त्यांनी सांगितलं राजा सगळं झालं परंतु एक काम राहिलं, ते काम म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा राहिला. त्या दिवशी ज्या दिवशी दादांनी मला सांगितलं पंधराव्या दिवशी नामदार यड्रावकर साहेबांना आणून त्याचं भूमिपूजन केलं. मुरगुड नगरपालिकेतून त्याची पासष्ट लाखाची चबुतऱ्याची तरतूद केली आणि या सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांनी दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, कुणी दहा हजार दिले, कुणी लाख रुपये दिले. सगळ्या या नागरिकांनी हा आपल्या योगदानातून आपल्या कॅपॅसिटीतून त्या पैशा त्या पुतळ्याला देणगी दिली आणि आज तो पुतळा उभा राहिला. कोण तर म्हणते ते मी पुतळा उभा केला, काय खऱ्याचा न्याय आहे काय वर्णे साहेब? काय खऱ्याचा न्याय आहे काय? खऱ्याचा न्याय नाही. म्हणून तुम्ही आम्ही ठरवायचा आहे, तुम्ही आम्ही आता ठरवायचा आहे, ही हीच वेळ आहे. तुम्ही पाच वर्षांना एकदा मतदान करताय, आपल्याला या मुरगुडचा विकासाचं नेतृत्व ठरवायचं आहे. या मुरगुडचा विकास करायचा असेल तर योग्य माणसं त्या खुर्चीवर बसली पाहिजे, योग्य माणसं तिथं नेतृत्व केलं पाहिजे, योग्य माणसांनी तिथं काम केलं पाहिजे. त्यासाठी पाच वर्षांना एकदा तुम्हाला मतदान करायचं आहे. जर तुम्ही आता चुकला तर परत पाच दहा वर्षे गाव आपलं मागे जाईल, परत आहे ती परिस्थिती होईल, तिथं लुटारूंची टोळी बसल. त्यासाठी तुम्ही आम्ही सावध राहायचं. ह्यावेळी योग्यच माणसं तिथं बसली पाहिजे. त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी आदरणीय मुश्रीफ साहेब आणि आदरणीय राजेसाहेब, आदरणीय रणजितदादा यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताधिकारी निवडून देऊन सहकार्य करावे मी तुम्हाला विनंती करतो. आज इथं मुश्रीफ साहेबांना तर या राज्यात विकासाचा डोंगर उभा केला. कुठं तुम्ही कुठल्याही गावात गेला, कुठली पानं ठेवली नाही, कुठली शाळा ठेवली नाही, कुठलं मंदिर ठेवलं नाही. माझ्या तर लक्षात आलं की जवळजवळ आठशे ते नऊशे मंदिरं तिने बांधली. मुरगुड शहरात सुद्धा अनेक मंदिरं तिने बांधण्याचा प्रयत्न केला, पण काही मित्रांनी त्यात सुद्धा खोड आणला. नदीचं दत्त मंदिर असू देत, रावणाच्यातलं महादेव मंदिर असू देत, जैन मंदिर असू देत, मोर्चे साहेब असले त्यांच्या समाजाचं जैन मंदिर, मला वाटतं गौरव मोर्चे त्याचा अध्यक्ष आहे, त्यात सुद्धा पंचेचाळीस लाख रुपये मंजूर केले आणि गौरवनं जाहीर सांगावं त्यात खोडा कुणी आणला, ते काम कुणी थांबवलं, ते सुद्धा काम थांबवलं. साई कॉलनीतलं साई मंदिर त्याला पंचेचाळीस लाख रुपये धरले, ते सुद्धा काम काम केलं. मित्रांनो, ही लोक काम करणार नाही, ही विकासाला खोड आणणारी माणसं आहेत, हे विकास कामं थांबविणारी माणसं आहेत आणि ही जी मंडळी आहे ही काम करणारी मंडळी. मुस्लिम साहेबांचं तर काम बोलण्यासारखं नाही. आज ह्या मुरगुड शहरात आज राजे समरजित घाटगे सुद्धा इथं आल्या. आज जे आम्ही पाणी पितोय, आज जे मुरगुड शहराला पाणी पुरवठा केला जातोय, हा हा तलाव सुद्धा राजेंच्या स्वतःच्या मालकीचा आहे. त्यांनी कधी त्याचा मोबदला घेतला नाही, कारण मुरगुड शहराला जे स्वच्छ पाणी पुरवठा करायचा आहे त्यासाठी त्यांनी विना मोबदला आम्हाला पाणी दिलं. हे सुद्धा त्यांचं मोठेपणाने आज आम्ही त्यांच्याच पाण्यावर जिवंत आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. अशी माणसं आहे ती दुसऱ्याला देणार आहे, दुसऱ्याला मदत करणार आहे. मुश्रीफ साहेबांचं तर काम प्रचंड आहे. कधीही दोघांचंही, राजेंनी सुद्धा त्या दवाखान्याच्या बाबतीत मुश्रीफ साहेबांनी राजेंनी प्रचंड काम केलं.
दोघांनी सुद्धा हजारो लोकांच्या हाताला काम द्यायचं काम केलंय. आणि म्हणून उद्याचं मुरगुड शहराचं नेतृत्व हे त्यांच्याच नेतृत्वाखाली गेलं तर तुमचं आमचं कल्याण आहे, तुमचं आमचं भवितव्य आहे. आता विशाल सुरोजांनी आपली कामं सांगितली, मी तुम्हाला आता सांगतो. पलीकडचा रस्ता, पलीकडचा जवाहर रोड, जाधव सर, मुश्रीफ साहेबांनी कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं हा रस्ता गटर टू गटर कॉन्क्रीट झाला पाहिजे. गटर टू गटर कुठून नाका नंबर एक ते तलाव, म्हणजे तलावचा चढ आहे की नाही त्या चढीपर्यंत, आणि तशी तरतूद सुद्धा केली तिने आणि ते लवकरच ते काम पूर्णत्वास येणार आहे. दुसरा प्रश्न सांगितला तिने माधवनगरच्या बावीस घरांचा, त्या बावीस घरांची सुद्धा तिने कलेक्टर ऑफिसला बैठक घेतली. त्या बैठकीत आदेश दिला की जे सगळे घरं पंतप्रधान आवास आवास योजनेमधनं ती बांधायची आणि ती अतिक्रमण त्यांचं नाव नाही त्या ह्याच्यावर, त्यांच्या नावावर सरकारी कब्जा म्हणून आहे, तो कब्जा कमी करायचा आणि ती नावावर करायची आणि त्यांना घरं बांधून द्यायची ठराव केला. परंतु त्यात सुद्धा काही मंडळींनी खोडा घातला, त्या लोकांना भीती घातली की तुमचं कसं काम होतंय बघूया. शिवना हाताशी धरून ते काम पेंडिंग पाडलं. परत मुश्रीफ साहेबांकडे आम्ही गेलो, परत मुश्रीफ साहेबांनी कलेक्टरला सांगितलं, परत शिवला बोलवून घेतलं आणि सांगितलं हे तातडीने काम करायचं. त्या दिवशी कलेक्टरनी तहसीलदारला असे आदेश केला की हे दोन महिन्यात काम संपून टाकायचं आणि ती घरं बावीस घरं ती त्या प्रत्येकाच्या नावावर करून द्यायचा असा आदेश केलाय. ते लवकरच ती बावीस घरं सुद्धा विजय राजगिरे त्यांच्या नावावर होणार आहे, तेवढं लक्षात ठेवा. आणि जी काम आहेत आता जे कॉलनीतला रस्ता आहे महालक्ष्मी नगरमधला, मी साहेब त्या दुसऱ्या पार्टीशी बी बोललो, त्या पार्टीने सुद्धा मला सांगितलंय नगरपालिकेची निवडणूक होऊन देत, आपण बसूया, त्यातनं मार्ग काढूया, त्यांचा काय मोबदला देता येत असेल तर बघूया, नाही झालं तरी ही ही नेते मंडळी जी आहे ही देणारी मंडळी आहे, घेणारी नाही, हे लोकांना मदत करणारी मंडळी आहे. जर तिथं काय प्रॉब्लेम आला, काय वाटलं तर त्या साई म्हणजे महालक्ष्मी नगरमध्ये सुद्धा लोकांना मी सांगतो स्वतःच्या पैशाने त्याचा मोबदला, खिशातल्या पैशात त्याचा मोबदला भागवतील आणि तुमचा रस्ता करून दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी इथं देतो. मी तुम्हाला आज सगळ्यांना सांगतो की तुम्ही आम्हाला मत दिलं तर वाया जाणार नाही. तुम्ही आम्हाला मत दिलं की तुमचा अपमान असं कुठलं कृत्य कुठले नगरसेवक करणार नाही. तुम्हाला गर्व वाटेल, तुम्हाला अभिमान वाटेल, असंच आम्ही काम करून दाखवू, एवढा शब्द तुम्हाला देतो. आणि म्हणून तुम्ही येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीचं घड्याळ आणि शाहू आघाडीची कपबशी जिथं दिसल तिथं तिथं सुद्धा तुम्ही बटन दाबावं आणि प्रचंड मताने निवडून देऊन मुरगुडची सेवा करायची परत एकदा. आज त्या जाधव सरांनी सांगितलं स्वच्छ सुंदर मध्ये देशात आमचा राष्ट्रपती हस्ते गौरव करण्यात आला.
आज त्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो की पुढच्या पाच वर्षात तुम्ही आम्हाला संधी दिली तर मुरगुड बघायला बाहेरचे लोक येतील, मुरगुड बघायला, आणि निश्चित ते तुम्हाला सांगून जातील की तुम्ही माणसं निवडणारे योग्य आहेत, हे काम करणारी माणसं, चांगली काम करणारी माणसं तुम्ही निवडून दिलाय, त्यासाठी तुमचं सुद्धा ते आभार मानतील. आणि म्हणून येत्या निवडणुकीत तुम्ही घड्याळ आणि कपबशी या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.